ऐसा लगता है कि बीजेपी और उग्रवाद का कहीं ना कहीं चोली दामन का साथ बन गया है। और जब देश पर हमला होता है तो बीजेपी की ही सरकार क्यों होती है, ये आम जनमानस सवाल पूछ रहा है।
नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. काँग्रेसचे हरियाणा राज्य प्रभारी Randeep Singh Surjewala यांनी देशाच्या सुरक्षेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित करत भाजपवर जोरदार टीका केली आहे. भाजप सरकारच्या काळातच देशात दहशतवादी हल्ले का घडतात, असा थेट सवाल त्यांनी यावेळी केला. प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया देत असताना सुरजेवाला म्हणाले की भाजप आणि दहशतवाद्यांमध्ये काही संबंध आहेत का, असा संशय आता देशातील जनतेच्या मनात निर्माण झाला आहे. ते पुढे असेही म्हणाले की भाजप सरकार सत्तेत आल्यानंतर काश्मीरमधील कारागृहात असलेल्या मौलाना मसूदला अफगाणिस्तानात सोडून देण्यात आले. त्यानंतर संसदेवर हल्ला झाला. पठाणकोटमधील हवाई तळावरती झालेल्या हल्ल्यात अनेक जवान शहीद झाले. अमरनाथ यात्रेकरूंवर तसेच नगरोटा येथे जवानांवर दहशतवाद्यांनी हल्ला केला. पुढे पुलवामा हल्ला झाला. आता पहलगाममध्ये निष्पाप पर्यटकांना जीव गमवावा लागला आहे. भाजप सत्तेत असतानाच असे हल्ले का होतात, याची जबाबदारी कोण घेणार? केंद्र सरकार झोपेत आहे का, असा थेट सवाल त्यांनी यावेळी उपस्थित केला. भाजपच्या अनेक नेत्यांचे ISI या संघटनेशी संबंध असल्याचा आरोप प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्यावर त्यांनी कडाडून टीका केली. बजरंग दलासह भाजपच्या काही नेत्यांचे ISIशी संबंध असल्याचे याआधी उघड झाले होते. देशावर जे काही हल्ले होत आहेत ते केवळ सरकारच्या अपयशातून होत आहेत. गुप्तचर यंत्रणा कुचकामी ठरली आहे. पहलगाम हल्ला झाल्यानंतर काँग्रेसने केंद्र सरकारला संपूर्ण पाठिंबा देऊन दहशतवाद्यांचा खात्मा करा असे सांगितले. बैसरन मैदानाबाबत गृहमंत्री अमित शहा यांनी देशाची दिशाभूल करण्याचा देखील प्रयत्न केला, असा आरोप करत देशावर झालेल्या हल्ल्याबाबत भाजपच्या नेत्यांनी खुलासा करावा अशी मागणी यावेळी सुरजेवाला यांनी केली. पहलगाममध्ये कर्नाटकातील पर्यटकांवर देखील दहशतवादी हल्ला झाला असून यामध्ये सुरक्षेतील अपयश हे स्पष्टपणे दिसते. देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच असे प्रधानमंत्री पाहायला मिळाले ज्यांनी कोणतेही औपचारिक आमंत्रण नसतानाही पाकिस्तानला भेट दिली. त्याच मैत्रीच्या भेटीच्या परिणामी पाकिस्तानने पठाणकोटवर दहशतवादी हल्ला घडवला, अशी टीका त्यांनी केली. सुरजेवाला यांनी भाजप आणि RSS वर देखील निशाणा साधला. पहलगाममधील सुरक्षेच्या अपयशाबाबत बोलताना त्यांनी सांगितले की बैसरन मैदान हे वर्षभर पर्यटकांसाठी खुले असताना पुरेशी सुरक्षा व्यवस्था का ठेवली नाही? पहलगाममध्ये 3 स्तरांची सुरक्षा व्यवस्था असायला हवी होती, ती का नव्हती, असा सवाल त्यांनी उपस्थित केला.